आता इतिहासप्रेमींसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे गावातील ऐतिहासिक गोवा किल्ल्याच्या पडझडीला आता आळा बसणार आहे. त्याच्या डागडुजीचं काम युद्धपातळीवरती सुरू झालंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या या किल्ल्याच्या जीर्णोद्धारासाठी प्रशासनाने मोठा पुढाकार घेतलाय. किल्ल्याला 2 प्रवेशद्वार आणि 24 बुरुज आहेत. यातील मुख्य प्रवेशद्वाराचे दुरुस्तीचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. तसेच समुद्र किनाऱ्याकडील दुसऱ्या दरवाजावर बरेच दिवस कुलूप देखील होते, मात्र आता तो दरवाजा उघडण्यात आलाय. त्यामुळे पर्यटक आणि इतिहासप्रेमींसाठी किल्ल्याचे सौंदर्य अधिक खुलणार आहे. या किल्ल्याच्या दुरुस्तीसाठी प्रशासनाने विशेष लक्ष घातलं असून जुन्या पद्धतीने जीर्णोद्धार करण्यावर भर दिला जात आहे. हे काम लातूरमधील एका कंपनीला देण्यात आलं असून कोल्हापूर आणि लातूर येथील अनुभवी कारागीर किल्ल्याच्या बांधकामात योगदान देत आहेत. किल्ल्याच्या डागडुजीसाठी लागणारी दगड सामग्रीही कोल्हापूर आणि लातूर जिल्ह्यातूनच मागवण्यात येत आहे, जेणेकरून कामात कोणतीही कसर राहणार नाही. किल्ल्याच्या मजबूतीसाठी आणि ऐतिहासिक महत्त्व जपण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. स्थानिक प्रशासन आणि ऐतिहासिक प्रेमींसाठी ही निश्चितच आनंदाची बाब आहे.